आजचा जो आजचा आज आज जो आंदोलन आहे मोटर महासंघातर्फे आम्ही आज संपासाठी आणि ह्या आंदोलनासाठी पुढाकार घेतलेला आहे ह्यामध्ये आजचं आंदोलन असं आहे की आम्ही कलेक्टर साहेब म्हणजे जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देणार आहोत की जो संसदेमध्ये आणि लोकसभेमध्ये जो एक बिल पास केलेला आहे त्या बिलमध्ये असं पास केलेलं आहे की ड्रायवरच्या हातच्या अगर ॲक्सिडेंट झालं मग ते ड्रायवर कोणतं पण असो ट्रकचं असो टेम्पोचं असो टेम ट्रकचा असो टेम्पोचा असो किंवा ऑटो रिक्षाचा असो किंवा मोटरसायकल चालवत असलेला असो तो ड्रायवरच झाला ज्याच्याकडे लायसन आहे तो ड्रायवर आहे आणि त्याच्या हाताने कोणती घटना घडली आणि त्याच्यामध्ये अगर समजा माणूस मेलं तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आहे आणि पा सात लाख रुपये दंड आहे असं रिक्षाला बी तसं आहे ट्रकला बी आणि मोटरसायकलला बी पण आहे अगर त्याच्यामध्ये जखमी झालं तर जखमीपैकी बी त्याची पैसे अर्धी त्याला रक्कम आणि अर्धी शिक्षा आहे त्याला त्यासाठी आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबाला आज निवेदन देत आहोत आम्ही आणि ह्या बाबतीत अगर त्यांनी माघार घेतली नाही संसदेमध्ये अगर माघार घेतली नाही तर हे आंदोलन चालत राहील आणि ह्यापेक्षा कडक आंदोलन होईल हे आंदोलनचं आज निवेदन देणार आहोत त्यानंतर आमच्या मुंबईला आणि दिल्लीला मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये आता संसदेमध्ये मिटिंग त्याच्या हालचाल होतील अगर तिकडं काय झालं समजा तर महागार घेऊ हो, अगर आमच्यासारखं झालं तर महागार घेऊ नसतं आम्ही महागार घेणार नव्हतं ना। ही कंटिन्यू चालू ठेवू आम्ही सगळ्याला जबाबदार संसदमधले आमदार आणि खासदार आणि अमित शहा आहेत ह्यांनी हे हा प्रश्न उजवलेला आहे आणि अदोगाव आम्हाला दोन वर्षाची शिक्षा होती आणि दंड काय पण नव्हतं परंतु ह्यांनी अमित शहा जो गृहमंत्री आहेत ह्यांनी हा विषय काढलेला आणि हा विषय मांडलेला आहे आणि हा विषय त्यांनी संसदेमध्ये मंजूर केलेला आहे तीस दिवसाची त्यांना मुदत आहे तीस दिवसाच्या आत त्यांनी ही जो प्रश्न घेतलेला रिक्त करावा आणि त्याला रद्द करावे तेव्हा आम्ही गबसणार आहोत अगर रिक्त नाही रद्द नाही केलं तर हा आंदोलन कायमस्वरूपी चालणार आहे जेव्हा आमचं प्रश्न सुटत नाही तेव्हा आम्ही भांडणच करत राहणार मी मयनउद्दीन मैं पठाण उस्मानाबाद जिल्हा मोटार मालक संघ आणि ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेचा सरचिटणीस